नवभारत हायस्कूल टेंभुर्णी स्नेहमिलन गेट टुगेदर वर्ष तिसरे. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथे दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी नवभारत हायस्कूल टेंभुर्णी एकोणीसशे नव्वद बॅचचे माजी वर्गमित्रांनी शाळेतील जुन्या आठवणींना दिला उजाळा. तब्बल चौतीस वर्षानंतर रंगला वर्गमित्राचा स्नेहमिलन सोहळा. काबरा फार्म हाऊसवर निसर्गरम्य परिसरात उत्साहात पार पडला. तीन दशकानंतर एकत्र आल्याने सर्व वर्गमित्राच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आज रोजी विविध क्षेत्रात आपल्या शाळेचे नाव रोशन केले आहे. सर्व शालेय जीवनात आठवणींना परत एकदा उजाळा मिळाला आहे. या स्नेहमिलन गेट टुगेदर कार्यक्रमास पंचेचाळीसशी ओलांडलेले जवळजवळ एकोणसाठ वर्गमित्र उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांनी आपल्या अविस्मरणीय आठवणींना उजाळा दिला व भविष्यात येणाऱ्या सुखदुःखाला सर्वांनी एकत्रितरित्या सामोरं जाण्याचा निश्चयसुद्धा केला. आपल्या या जडणघडणीमध्ये ज्या ज्या शिक्षकांचा मोलाचा वाटा आहे त्याचे स्मरण करून त्यांनी आपल्या सर्व यशाचे श्रेय देण्यात आले. सदरील वर्गमित्र सवंगडी या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जोडलेले आहे व ग्रुपमधील बहुतेक वर्गमित्र वेगळ्या वेगळ्या व्यवसायात, नोकरीत, धंद्यात यशस्वी धंद्यात यशस्वी झालेले असून उत्तमरित्या आपले कर्तव्य व जबाबदारी पार पाडत आहे. या प्रसंगी विविध मनोरंजक खेळ खेळण्यात आले व आपल्यामधील ऋणानुबंध असाच कायम राहावा यासाठी ठराविक कालावधीनंतर हा गेट टुगेदर स्नेहमिलनचा कार्यक्रम आयोजित केला जावा असा निर्धार यावेळी करण्यात आला. धन्यवाद.